सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ. आपलं आजचं पुस्तक शुभांगी गोखले लिखित रावा. शुभांगी गोखले. एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात ठाण्याला असे न मी नसे न मी हे नाटक मी पाहिलं. हे नाटक, त्याची संहिता, त्यातला अमृता सुभाष, नीना कुलकर्णी आणि शुभांगी गोखले यांचा अप्रतिम अभिनय म्हणून तर हे नाटक माझ्या लक्षात राहीलच. पण त्याहीपेक्षा हे नाटक लक्षात राहील म्हणजे या नाटकाचे लेखक आणि या नाटकाच्या तिन्ही अभिनेत्री यांनी लिहिलेली पुस्तकं नाट्यगृहाच्या बाहेर प्रेक्षकांना नाट्यगृहात सोडण्याच्या आधीपासून विक्रीसाठी उपलब्ध होती. आणि या एका कारणासाठी हे नाटक आणि ही पुस्तकं माझ्या लक्षात राहतील. आणि हा प्रकार मला इतका आवडला की ऑनलाईन बुकिंगची तिकीटं काउंटरवर जाऊन घेण्याच्या आधीच मी ती साही पुस्तकं विकत घेतली. तिथे शुभांगी गोखले यांचं एक पुस्तक, नीना कुलकर्णी यांचं एक पुस्तक, अमृता सुभाष यांचं एक उलट एक सुलटचे दोन भाग आणि संदेश कुलकर्णींचं मॉन्टुकले दिवस आणि पुनश्च हनीमून अशी सहा नाटकं पुस्तकं विक्रीला होती. ती साही पुस्तकं मी विकत घेतली आणि त्यातलं एक पुस्तक म्हणजे शुभांगी गोखले यांचं रावा. नाटक सुरू होण्याआधी इतकी परिस्थिती, त्या पुस्तकं मला इतकी आवडली आणि मुळात पुस्तकं हा माझा आवडीचा भाग, की ती मी पुस्तकं घेऊन आत गेल्यानंतर माझी बायको गमतीनं मला असं म्हणाली की नाटक बघायला येणार आहेस का बाहेरच पुस्तकं बघत बसणार आहेस? नाटक सुरू होण्याआधी ती सहा पुस्तकं चाळत होतो तेव्हा लक्षात आलं की पुस्तकं सवलतीच्या दरात दिलेली नाहीत आणि शुभांगी गोखले यांनी त्यांच्या पुस्तकाच्या प्रत्येक प्रतीवरती स्वाक्षरी करून दिलेली आहे. फार बरं वाटलं अनेकांना ती पुस्तकं विकत घेताना पाहून. त्यावर बायको म्हणलीच, आता नाटक कसंही असलं तरीही तू ते नाटक चांगलं आहे असंच म्हणणार. त्या सहा पुस्तकातलं आज शुभांगी गोखले यांचं रावा हे पुस्तक. त्या सहा पुस्तकातलं हेच पुस्तक पहिल्यांदा घेण्याची तीन कारणं. पहिलं कारण म्हणजे असे न मी नसे न मी या नाटकात मला सगळ्यात जास्त काम ज्यांचं आवडलं त्या अभिनेत्री म्हणजे शुभांगी गोखले. पहिल्या अंकात वर्षा ही भूमिका करताना त्यांना अगदी मोजके प्रसंग आहेत, त्यातून त्या अगदी मोजके क्षण रंगमंचावर आहेत, त्यातही त्या व्हीलचेअरवर आहेत आणि त्यातही त्या संपूर्ण पहिल्या अंकात रंगभूमीच्या एका विशिष्ट भागात बंदिस्त आहेत. तरीही अफाट स्वगतानं सुरुवात करत टेलिफोनवरच्या संवादातनं त्या आपला प्रचंड प्रभाव प्रेक्षकांवरती टाकत राहतात. नाटकातल्या संहितेत अनेकदा, अक्षरशः अनेकदा आणि तोही अनेक तऱ्हेनं उल्लेख असणाऱ्या पण प्रत्यक्षात रंगभूमीवर न येणाऱ्या नवऱ्यावर शुभांगी गोखले आपल्या संवादातनं अफाट कमेंट्स करतात. तिथं नवरा येतो हे ऐकून आणि वाचूनच बायको म्हणाली, म्हणून या पोस्टमध्ये बायकोचा उल्लेख. दुसऱ्या अंकात शुभांगी गोखले एकदम वेगळ्याच रंगात आणि झोकात.
रामकृष्ण हरी असं उप असं उपयोगात आणलं जाईल असं त्या रामकृष्ण हरीच्याही स्वप्नात आलं नसेल कदाही. दुसऱ्या अंकात शुभांगी गोखले यांचं काम बघताना झुंज या नाट जुन्या नाटकातल्या वंदना गुप्ते सारख्या आठवत होत्या. बायकोला हे सांगितलं तर म्हणली, इतरांचं सगळं बरं आठवतं रे तुला. हे पुस्तक आधी वाचायला आणि त्यानंतर त्याबाबत लिहायला आणि आत्ता बोलायला लगेचच घेण्याचं दुसरं कारण म्हणजे या पुस्तकाचं मुखपृष्ठ. तो पोपटी रंग, ती पोपटाची चोच सुचवणारी काळी रेघ आणि तो लाल ठिपका, त्याखाली ती आशावादी उत्साही अशी लाल रेघ. सूर्याची पिलं हे नाटक पहिल्यांदा रंगभूमीवर आलं तेव्हा त्यात माधव वाटवे, बाळ कर्वे, दिलीप प्रभावळकर, सदाशिव अमरापूरकर, शांता जोग आणि मोहन गोखले काम करायचे. त्याच्या एका परीक्षणात असं रेखाचित्र होतं, मोहन गोखले यांच्या उत्स्फूर्त उत्साही अभिनयाचं कौतुक करण्यासाठी. मोहन गोखले मिस्टर योगी या मालिकेचं प्रार मोहन गोखले यांच्या मिस्टर योगी या मालिकेचं प्रारंभिक संगीत लागायचं तेव्हा स्क्रीनवर असंच काहीसं ते मोठं नाकवालं. आणि हो, या मुखपृष्ठाच्या रंगसंगतीला शोभेल अशा रंगाची साडी पहिल्या अंकातल्या एका दृश्यात शुभांगी गोखले यांनी परिधान केले. आमचं लग्न ठरल्यानंतर बायकोला मी पहिल्यांदा घेतलेली साडी जवळपास अशाच रंगसंगतीची होती, म्हणूनही ते लक्षात राहिलं असेल. आणि म्हणून हे पुस्तक हे पुस्तक लगेचच घेण्याचं तिसरं कारण म्हणजे दैनंदिन जीवनातले असेच प्रसंग धमाल नजरेनं टिपलेले क्षण या पुस्तकातल्या लेखात आहेत याचा मला अंदाज होता. अशा अर्थानं तेथे असेल रावा. आता सेवानिवृत्त असल्यानं, मी घरीच असल्यानं असे क्षण आमच्याही घरी होतात इति बायको. या नाटकातल्या पहिल्या अंकात शुभांगी गोखले यांनी केलेली भूमिका जशी आहे, मोजके प्रसंग आणि ठसठशीत अभिनय. या पुस्तकातले बावीसच्या बावीस लेख असे आहेत, अगदी तसेच मोजके प्रसंग आणि ठसठशीत शब्दकळा. असे न मी नसे न मी या नाटकातल्या शुभांगी गोखले यांच्या दोन्ही भूमिका आणि त्यांचे रावा हे पुस्तक या दोन्हीत अजून एक साम्य आहे. दोन्हीत थेट सुरुवात, उगाच अर्पण पत्रिका वगैरे काही नाही, आणि सगळा रात गई बात गई असा मामला, निष्कारण पाणी घालून ओढाताण नाही दोन्हीकडे, नाटकातही आणि रावा या पुस्तकातही. शुभांगी गोखले यांचं ललित लेख संग्रह रावा. असे न मी नसे न मी हे नाटक आणि शुभांगी गोखले यांचं हे पुस्तक याच्यात अजून एक साम्य आहे. या दोन्हीच्या संहितेत आधी सांगितलं गेलं नाही, अनुभवलं नाही, माहीत नाही असं फारसं काही नाही.
पण जे सांगितलंय ते इतक्या प्रभावी अभिनयानं सामोरं येतं की नाटकाच्या वेळी प्रेक्षक म्हणून आणि पुस्तक वाचनाच्या वेळी वाचक म्हणून आपण अक्षरशः अवाक होतो. आता हेच बघा ना, हे नाटक पाहताना संहिता म्हणून अनेकदा चारचौघी नाटक आठवतं. हे नाटक पाहताना यातली नीना कुलकर्णी यांचं पात्र बघताना चारचौघी नाटकातली दीपा श्रीराम यांचं पात्र आठवतं. हे नाटक पाहताना अमृता सुभाष यांचे फोन कॉल्स बघताना चारचौघी नाटकातील आधी वंदना गुप्ते आणि नंतर मुक्ता बर्वे यांनी अजरामर केलेला फोनवरला दीर्घ संवाद आठवतो. पण या नाटकातली शुभांगी गोखले यांची वर्षा बघताना कुणीही आठवत नाही. त्यावेळी लक्षात येतं, नीना कुलकर्णी, शुभांगी गोखले, अमृता सुभाष नाटकाच्या संहितेला त्यांच्या अप्रतिम अभिनयानं उच्च पातळीवर नेतात. आणि म्हणून असे न मी आणि नस असे न मी नसे न मी हे नाटक बघताना आणि आता रावा हे पुस्तक वाचल्यावर बायकोला मी म्हणलं, असे न मी नसे न मी हे नाटक संहितेत लिखित अलिखित अवकाश अस्खलित अभिनयानं मानवी मनाच्या अवकाशाच्या पलीकडे नेणारा अनुभव देतात. हे पुस्तक अगदी तसंच आहे. या पुस्तकाच्या सुरुवातीला मुकुंद टांगसाळे यांनी स्टार्टर या नावानं लिहिलेली प्रस्तावना आहे. त्या प्रस्तावनेचं नाव स्टार्टर. त्याच्या पहिल्याच परिच्छेदात त्यांनी कार्यक्रमाचे, नाटकाचे, सिनेमाचे, पुस्तकाचे परिचय लिहिताना त्यातले तपशील लिहिणाऱ्या मंडळींवरती आसूड ओढलेत. अगदी पहिल्याच घासाला कचकचीत तिखट मिरची लागावी तसं. त्यामुळे मी जरा सुद्धा या पुस्तकातले तपशील सांगणार नाही. या नाटकात शुभांगी गोखले यांची भूमिका पाहिल्यावर माझा असा समज झालाय की शुभांगी गोखले यांनी परस्पर मुकुंद टांगसाळे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून समस्त परिचयकर्त्यांवरती सोयीस्कर निशाणा साधलाय. तुला तपशील द्यायला किंवा दिलेले आवडत नाहीत तर तसं सांग, उगाच चापलं दुसऱ्यावर कशाला फोडतोस. हे अर्थातच इति बायको तेथे असेल रावा. शुभांगी गोखले लिखित पुस्तक, बावीस लेखांचा ललित लेख संग्रह रावा. मनपूर्वक धन्यवाद. पुस्तकार्थ.